नमस्कार. तर मी गेली होती डीमार्टला, तर घरातला थोडासा किराणा संपला होता, तर म्हटलं चला मस्त असं आपण किराणा घेऊन येऊयात आणि हळदी कुंकू करणार आहोत, तर त्यासाठी वाणही घेऊन येऊयात. तर सर्वात आधी मी घरातला सर्व किराणा घेतला जो गरजेचा आहे तो. तर डीमार्टला खूप छान किराणा मिळतो. डीमार्टला गेलं ना तर प्रत्येक गोष्टीवर आपल्याला ऑफर दिसते आणि जे आपल्याला घ्यायचं नाही ना ते पण आपण घेऊन येतो. तर बघा इथं तुम्ही भरपूर अशा ऑफर आहेत. तर जे काही घरात लागणार होतं मला ते मी सर्व घेतलं गरजेचं. आणि तुम्ही कधीही डीमार्टला जा, प्रत्येक वेळेस डीमार्टला ऑफर असतात. काही काही प्रोडक्ट तर buy one get one free असतात. डीमार्टला गेलं की जी वस्तू आपल्याला घ्यायची नसते ना तीही वस्तू आपण घेऊन येतो, कारण की तिथे भरपूर ऑफर असतात. तर इथं बघा मी वाण घ्यायला आलेली आहे हळदी कुंकासाठी. मस्त असे डीमार्टमध्ये वाणासाठी ऑप्शन आहेत. काचेचे बाऊल आहेत, स्टीलच्या वाट्या आहेत, पितळेच्या वाट्या आहेत. जर तुमचं बजेट थोडंसं जास्त असेल 99पर्यंत तर हे ऑप्शन तुमच्यासाठी खूप छान आहेत. वाटी तर फक्त 35 रुपयेपासून सुरू आहे. इथे 3 ग्लासचा सेट होता 119ला. इथे बघा मस्त असं काचेचा मग आहे मोठा, 59 रुपीजलाच आहे फक्त. खूप छान व्हरायटी आहे डीमार्टला. डीमार्टच्या वस्तूंची क्वालिटी खूप छान असते. ह्या छोट्या बरण्या आहेत काचेच्या, 69 रुपीजला फक्त, काही 79 रुपीजला आहेत. छोटे बाऊल आहेत 29 रुपीजला, त्यातूनच मोठे बाऊल आहेत काचेचे 55 रुपीजला आहेत. इथे भरपूर व्हरायटी आहे. बघा इथं मस्त असे बाऊल आहेत वेगवेगळ्या शेपमध्ये. हे तर 39 रुपीजमध्येच आहे. बघा किती सुंदर आहे ना. तर इथे बघा 39 रुपीजलाच बाऊल आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये खूप छान दिसतात. जर तुम्हाला हळदी कुंकाला द्यायचे असेल तर नक्की एकदा डीमार्टला भेट द्या. खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत आणि याची क्वालिटी खूप छान आहे. त्यानंतर इथे बघा प्लॅस्टिकच्या बरण्या आहेत, 39 रुपीजला 2 आहेत. याची क्वालिटी खूप मस्त आहे. इथे पाण्याची बॉटल आहे 21 रुपीजला. नंतर इथे बघा बरण्या आहेत, तर 89 रुपीजला 6 बरण्या आहेत. इथे 99च्या 3 आहेत बघा, 59च्या 3 आहेत, साईजनुसार आहे छोटी मोठी. 129ला 3 आहेत. तर खूप छान आहेत, क्वालिटी खूप मस्त आहेत. बघा इथे प्लॅस्टिकचे डब्बे पण आहेत. तर मस्त अशी व्हरायटी आहे. इथे खूप मस्त मस्त ऑफर असतात. तुम्ही कधीही जा, buy one get one free असतात, 50% ऑफ असतो, 70% ऑफ असतात. तर भरपूर अशा आपल्याला वस्तू बघायला मिळतील इथे. डीमार्टमध्ये घरात लागणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळते आणि अगदी चांगल्या क्वालिटीची असते. बघा इथं नॅपकिन पण किती छान आहेत, हँकी लहान मुलांसाठी, तर अगदी 59 रुपीजमध्ये आहेत. डीमार्टमध्ये तुम्ही कधीही जा, खूप गर्दी असते, कारण की ऑफरच इतक्या छान असतात. तर या ठिकाणी बघा माझं सर्व डीमार्टचं सामान घेऊन झालेलं आहे. हळदी कुंकासाठी वाणी घेतलेलं आहे.
या ठिकाणी बघा मी घरी आलेली आहे. आता आता आपण किराणा काढून घेणार आहोत. बघा या ठिकाणी मी तांदूळ आणलेला आहे, शेंगदाणे आणलेले आहेत आणि वॉशिंग पावडर घेतलेली आहे. मोठीच बॅग घेतली आहे. मशीनला कपडे लावत असेल तर वॉशिंग पावडर खूप जास्त प्रमाणात लागते, त्यामुळे मोठीच बॅग घ्यावी लागते. तर इथे मला 2 बाऊल आवडले होते ते घेतलेले आहेत. मग घेतलेले आहेत मी 39 रुपीजला फक्त एक मग आहे बघा हा. इथे मी घरात लागणाऱ्या सर्व वस्तू घेऊन आलेली होती किराणा. डीमार्टला गेलं ना आपण घ्यायला जातो 2 ते 3 हजाराचं आणि बिल होतं 4 ते 5 हजाराचं. या ठिकाणी मी सोप आणलेले आहेत, चहा पावडर, घरात लागणाऱ्या मुलांना थोडासा खाऊ, लिक्विड, हार्पिक, बिस्किट, ड्रायफ्रूट्स जे काही थोडंफार हवं होतं घरात ते घेऊन आलेले आहे. काही मसाले आहेत. तर अशा पद्धतीने मी आज डीमार्टची शॉपिंग केलेली आहे. डीमार्टच्या ज्या वस्तू असतात ना तर एकदम छान आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या असतात, त्यामुळे मी डीमार्टलाच जाते. डीमार्टवरूनच किराणा भरतो आम्ही आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला डीमार्टमध्ये मिळते. काही कपडे असू दे, चप्पल, जे काही घरात लागणाऱ्या वस्तू असू द्यात, तर त्या सगळ्याच एका ठिकाणी मिळतात. त्यामुळे मी डीमार्टला महिन्यातून एकदा तरी जातेच आणि डीमार्ट अगदी माझ्या घरापासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे.